अशा प्रकारच्या प्रचारानं जे तुम्ही लोकसभेला गमावलं ते विधानसभेला गमावलं फक्त सहा महिन्यामध्ये हे कसं घडलं हे तुम्ही बघा याच्यामध्ये सांगतो सगळ्या गोष्टी वरती आपण आपल्या हात वर करण्यात काही अर्थ नाहीये काही गोष्टी जबाबदारी आहे स्वीकारल्या पाहिजे ईव्हीएमचा घोटाळा ह्याच्यावरती खूप मोठी चर्चा सुरू आहे मतदार यादींबद्दल त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहेत बोगस मतदार त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे मतदार कसे वाढले हे आता लोकांसमोर आलेलं आहे म्हणजे ही एक गोष्ट नाही आहे पण त्याचबरोबरीने काही ज्या त्यांनी योजना जाहीर केल्या जी आता फसगत झाली लाडकी बहीण असेल आणखीन काही असेल महत्त्वाचा मुद्दा काय की निवडणूक जेवढी मोठी असते त्यावेळेला वाद हे थोडे मी म्हणेन कमी असते निवडणूक छोटी होत जाते छोटी कोणत्या अर्थाने मी म्हणतोय मतदारसंघाच्याही नाही बोलतोय तशी कोणतीच निवडणूक छोटी किंवा मोठी नसते मतदारसंघ छोटा होत जातो तस तस त्याच्यामध्ये स्पर्धा ही वाढत जाते आणि लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये बघा एक दोन तीन पक्ष एकत्र आल्यानंतर थोडी खेचाखेच होते ही शिवसेना आणि भारतीय जनता सुद्धा होत होती आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून पहिल्या प्रथम निवडणूक लढलो होती लोकसभा त्याच्यामुळे ठीक आहे आम्ही म्हणजे शिवसेनेतसुद्धा काही वेळेला चार चार वेळा पाच पाच वेळा जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचं आहे म्हणून सोडून दिले विधानसभेच्या वेळेला काय झालं शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच चालू राहिली हा मतदारसंघ तुला हा मतदारसंघ मला हा तुला हा मला हा तुला हे तुतुमयमय हे शेवटच्या क्षणापर्यंत झालं त्याचा दुष्परिणाम हा साहजिकच जनतेमध्ये असं झालं अरे हे आत्ताच जर त्यांच्यात खेचाखेची असेल तर नंतर काय होणार आणखीन एक महत्वाचा विषय असा झाला की लोकसभेच्या वेळेला मी प्रचार सुरू केला होता साधारणतः फेब्रुवारीत तेव्हा काय होतं माझ्यासमोर उमेदवार होते माझे पण निशाणी नव्हती विधानसभेच्या का वेळेला काय झालं निशाणी होती पण जागा कोणत्या आणि मी त्याच्यानंतर जागा तर उमेदवारी कोणाला देणार हे निश्चित नव्हतं तर ही जी काय तुतुमहिमे झाली ही स्वीकारली पाहिजे आपल्याकडनं झालेली मोठी चूक होती आणि ती जर का चूक परत करायची असेल तर मग त्या गोष्टीला एकत्र येण्याला काही अर्थ राहत नाही म्हणजे समन्वयाचा अभाव होता समन्वयाच्या अभावापेक्षा लोकसभेचं यश हे नाही म्हटलं तरी सगळ्यांच्या डोक्यात गेलं लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडी आणि सगळे नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत अरे ठीक आहे तू तर तू आपल्याला जिंकायचं आहे हे पण होता विधानसभेला नाही नाही मला जिंकायचं आहे हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला आणि त्याचबरोबर या तांत्रिक बाबी ज्या होत्या मग त्याच्यामध्ये योजनांचं एक त्यांनी ज्या काही गोष्टी जाहीर केल्या त्यानंतर म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कुठे करतायत योग्य वेळी करू मीच एक मुख्यमंत्री असा होतो की ज्यांनी कोणीही न मागता माझं मुख्यमंत्री म्हणून नागपूरमध्ये एकच अधिवेशन झालं पहिलं आणि तेव्हा आम्ही फक्त सात मंत्री होतो माझ्यासह मी कोणीही न मागता दोन लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्याचं आम्ही मु त्याला मुक्त केलं होतं त्याच्यानंतर जो नियमित कर्ज परतफेड करणं करत होता किंवा करतो त्याला पन्नास हजार रुपये राशी जी दुर्दैवाने करोनामुळे त्यावेळेला मी देऊ शकलो नाही सुरुवात केली आणि सरकार पाडलं पण आपण इतकी उत्तम काम तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात केली कर्जमाफी असेल शिवभोजन शिवभोजन थाळी असेल मु... गरिबांसाठी मुंबईमध्ये पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता मालमत्ता कर रद्द केलेला आहे आपण करोनाच्या काळातलं जगातलं उत्तम काम आपण करून दाखवलं पण हे सगळं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यात आपल्याला अपयश आलं नक्कीच आलं आज जे ढोल वाजवले जातात न केलेल्या कामाचे आणि तुम्ही केलेल्या कामाची साधी पिपाणी वाजवली नाही नक्कीच हे पूर्णपणे मला मान्य आहे ह्याचं कारण असं की लोकसभा आणि विधानसभेमध्ये लोकसभेत शेवटी देशाचा विचार करून संविधान बदलणार हा एक मुद्दा होताच त्याच्यामुळे निवडणूक त्याच्यावर फोकस झाली विधानसभेच्या वेळेला साहजिकच आहे राज्यावरती ती फोकस व्हायला पाहिजे होती तेवढी झाली नाही राज्यात विधानसभेच्या निवडणुकीत अत्यंत प्रतिकूल काळामध्ये आपण सरकार यशस्वीपणाने चालून दाखवलं करोनासारखं भयानक संकट जे मी कोणाला कमी लेखत नाही पण तेव्हा हे सगळे चॅनलमधनं आणि मीडियातनं आलेले फोटो आहेत की गंगेमध्ये कशी प्रेत वाहत होती गुजरातमध्ये कशा सार्वजनिक चिता पेटलेल्या होत्या ह्या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे अशी गंभीर परिस्थिती उद्भवू दिली नाही आपण म्हणजे प्रत्येकाला उपचार तर आपण देत होतो पण करोना या व्हायरसला अजूनही उपचार नाही सापडलेला तो भाग वेगळा पण ही गोष्ट की अरे आम्ही प्रतिकूल काळात सरकार चालून दाखवू शकलोय म्हणजे एक तर काय होतं की शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे महाविकास आघाडी होईपर्यंत एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक होते आम्ही एकत्र आलो तेच सरकार स्थापन करायला म्हणजे नेहमी काय होतं की आधी आघाडी होते आधी युती होते निवडणूक लढवली जाते त्याच्यानंतर बहुमत मिळालं तर सरकार स्थापन केलं जातं आमचा उलटा प्रवास झाला आम्ही आधी सरकार स्थापन केलं आणि मग निवडणुकीला सामोरे गेलो त्याच्यामुळे आम्ही एकत्र येऊन चांगल्या ये एक पद्धतीने सरकार उत्तम चालवलंय ना तेच ना एक आदर्श सरकार आपण तेच मी सांगतोय की आम्ही एकत्र येऊन अत्यंत प्रतिकूल काळात हा शब्द फार महत्वाचा आहे रेग्युलर याच्यामध्ये ठीक आहे बाकीच्या याच्यामध्ये सरकार चालवणं हे सुद्धा एक आदर्शपणाने चालवणं हे कठीण काम आहे पण प्रतिकूल काळात म्हणजे कशाचंही ना केंद्र सरकारचा तसा म्हणावं हो, तसा पाठिंबा होता ना अर्थव्यवस्थेचं गाडं रुळावरती होतं त्या काळामध्ये अर्थव्यवस्था जी कोणी सांभाळली असेल तर ते आपल्या शेतकऱ्यांनी सांभाळली हो तर ते आम्ही लोकांसमोर सांगू शकलो नाही का तुम्ही किती देताय एवढे आम्ही एवढे देतो तुम्ही एकवीसशे देत आहे आम्ही पंचवीसशे देतो तीन हजार देतो तुम्ही हे करता आम्ही हे करतो म्हणजे ती ती एक विचित्र चढावळ झाली आणि त्याच्यात आपण केलेली चांगली कामं ही जनतेसमोर सांगू शकलो नाही हे प्रांजळपणाने मान्यच करत असं वाटत नाही लोकांपेक्षा पैशाचा पाऊस पडला मतदार काही अंशी यांच्या कामाची वाहवा आजही लोक करतात नाही नाही मी ते सवाही करत होते नाही पैशाचा पाऊस पडला आणि त्याच्यात बरीच लोक वाहून गेले आजही लोक मान्य करतायत हा प्रत्यक्ष मी काय बघायला गेलो नाही